राणी आणि फिटनेस या चॅनलवर तुम्हा सगळ्यांचं मी परत एकदा स्वागत करते. तुम्ही आज झोपलात, हॉलमध्ये असंच लोळताय आणि मग तुम्हाला कळालं की तुमचं पोट खूप पुढं चाललंय, तुमच्या मांड्या पण खूप पुढं निघाल्या आहे. मग कोणता व्यायाम करायचा? करायचा तर आहे, पण असा व्यायाम पाहिजे की आता मी लेटलेली आहे किंवा मी झोपलेली आहे तर झोपल्या झोपल्याच मला व्यायाम करायचा आहे. तर मग आजच्या व्हिडिओ स्पेशल त्याच्यावरतीच तुम्हाला आणलेला आहे मी. तुमचा बेंबीच्या खालचा भाग आणि मांड्यांचा भाग याचा जो फॅट आहे, याच्यामध्ये जी चरबी जमा झालेली आहे ती कमी करण्यासाठी आजचा व्यायाम आहे. हो मैत्रिणींनो, तुमचा हा भाग आणि ह्या मांड्या यांचा फॅट कमी करायचा आहे तुम्हाला, त्याच्यातली चरबी कमी करायची आहे, तर त्याच्यावरतीच मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला त्याच्यावरती मी व्यायाम घेऊन आलेली आहे. आता करायचं काय, तुम्ही आता जर लेटलेले आहात, झोपलेले आहात तर त्याच वेळेस हा व्यायाम तुम्हाला करायचा आहे. हे बघा, ज्यावेळेस तुम्ही लेटलेले असतात ना त्यावेळेस इथला भाग खूप मोठा झालेला असतो. परत त्याचबरोबर हा मांड्यांचा ज्याचा हिप्स फॅट, थाय फॅट, तो फॅट जास्त झालेला असतो, त्याला एक टोन आणायचा आहे. तर याच्यातल्या आजच्या व्हिडिओमध्ये जे व्यायाम दिलेले आहे ना ते स्पेशल त्याच्यावरतीच आहे. ते व्यायाम तुम्ही करून तुमचा ह्या भागाचा पूर्ण फॅट कमी करा. आता करायचं काय, हे बघा, आता दोन्ही पायांना आहे ना तुम्हाला जोडून ठेवायचं आहे. की जे तळपाय आहे ना तुमचे, ते तुम्हाला दोन दोघांना जोडून ठेवायचे आणि जोडून ठेवून तुमच्या गुडघ्यांना पूर्ण मोकळं करायचं आहे. असं जोडून नाही ठेवायचं, पूर्ण असं मोकळं ठेवायचं आहे. आणि मोकळं ठेवू नये, फक्त खालचं जो तळपाय आहे ना ते जोडलेले पाहिजे. हे बघा, आणि बस तुम्हाला दोन्ही पाय एकसोबत उचलायचे आणि परत खाली नेऊन ठेवायचे. हे बघा ह्या पद्धतीनं. आणि हा व्यायाम करायचा आहे तुम्हाला पन्नास टाईम, पंचवीस पंचवीसचा सेट करून तुम्हाला हा व्यायाम करायचा आहे. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा. प्रेशर डायरेक्ट इथं येतोय, ह्या मांड्यांवरती येतो आणि ह्या भागावर जेव्हा तुम्ही एक्सरसाइज कराल तेव्हा तुम्हाला ताण इथं फील होईल. दहा, नऊ, आठ, सात, सहा, पाच, चार, तीन, दोन, एक. तुमच्या मांड्या आणि तुमच्या बेंबीच्या खालच्या भागावरती प्रेशर येऊन त्याचा फॅट कमी करणारा व्यायाम आहे. यातच मी तुम्हाला दुसरा व्यायाम देते. दुसऱ्या व्यायामामध्ये काय करायचं, पायांना तुम्हाला सरळ वरती घेऊन जायचंय आणि वरती घेऊन जाऊन बस खाली घेऊन यायचंय. हे बघा, परत वरती न्यायचंय, परत खाली आणायचंय. ज्यावेळेस तुम्ही खाली आणता ना त्या मांड्या आणि वरती नेता तेव्हाच पोटावरती प्रेशर येतो. आणि हा व्यायाम करायचा आहे तुम्हाला परत पन्नास टाईम, पंचवीस पंचवीसचा सेट घेऊन तुम्हाला हा व्यायाम करायचा आहे. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा, दहा, नऊ, आठ, दहा, दहा, नऊ, आठ, सात, सहा, पाच, चार, तीन, दोन, एक. तुमच्या ह्या भागावरती याचा खूप ताण पडेल, त्याचा फॅट कमी व्हायला तुम्हाला मदत होईल. आता यातच मी तुम्हाला तिसरा देते. तिसरा व्यायाम काय करायचा आहे, हे बघा, दोन्ही पायांना फोल्ड करून ठेवायचं आहे आणि दोन्ही पायांना एकसोबत उचलून तुमच्याकडे पुश करायचं आहे, परत खाली घेऊन जायचे. इथला आणि इथला हा फॅट कमी करायला तुम्हाला ह्या एक्सरसाइजनं मदत होईल. आणि हा व्यायाम करायचा तुम्हाला पन्नास टाईम, पंचवीस पंचवीसचा सेट घेऊन तुम्हाला हा व्यायाम करायचा आहे.
एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा. दहा, नऊ, आठ, सात, सहा, पाच, चार, तीन, दोन, एक. तुम्हाला हा भाग आणि ह्या मांड्या इथला भाग त्याचा एक टोन भेटेल, तुमच्या मांड्यांचा आणि इथचा फॅट कमी होऊन तुमच्या शरीराला एक टोन भेटेल आणि बेंबीच्या खालचा फॅट आहे, चरबी आहे, ती कमी होईल. दोन्हींसाठी खूप फायदेशीर एक्सरसाइज आहे, खूप फायदेशीर व्यायाम आहे. तुम्ही झोपल्या झोपल्या आहे ना तेव्हा पण ह्या करून तुम्हाला त्याचा रिझल्ट नक्की भेटेल, किंवा सकाळी उठल्या उठल्या जरी केला तरी तुम्हाला याचा रिझल्ट भेटेल. दुपारी तुम्ही असंच लोळताय, तुमचं जेवण होऊन कमीत कमी दोन तास झालेले, तेव्हा तुम्ही पण हा व्यायाम करा, त्याचा पण तुम्हाला नक्की रिझल्ट भेटेल. इव्हिनिंगमध्ये जर तुम्हाला पाच वाजता आहे टाईम तेव्हा पण करा, तेव्हा पण याचा रिझल्ट भेटेल. पण बस करा नक्की आणि करून बघा, तुम्हाला नक्की याचा रिझल्ट भेटेल. व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा, चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.